तर मैत्रिणींनो, आता आपण नाही सांडगं बनवणार आहे. त्यासाठी अशा डाळी घेतल्यात मी, बघू शकताय, निवडून स्वच्छ करून घेतलेत चांगले. आणि आता आपण याला म्हणजे किती घ्यायचे त्याचे प्रमाण बघूनच पाण्यात भिजू टाकायचे, भिजत घालायचे.
तर बघा इथं घ्यायचे आहे 2 ग्लास मटकीची डाळ. मटकीची डाळ जास्त घ्यायची आहे कारण मटकीच्या डाळीचे सांडगे छान लागतात त्यामुळं. तर एका ग्लासचं प्रमाण ठेवायचं आणि त्या ग्लासनं सगळ्या डाळी मोजून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे एक छोटा ग्लास म्हणजे तो मोठा ग्लास होता तेवढा अर्धा हरभऱ्याची डाळ घेतलेले अर्धा, आणि तेवढाच अर्धा ग्लास मसूरची डाळ
सगळं ते
आणि छोट्या ग्लासच्या पण अर्धा ग्लास इथं घेतलेले आहे उडदाची
कट आहे, कट नको मला.
नाही जर घेतला
डाळ, जेणेकरून सांडग्यांचं पीठ चिकट व्हावं थोडंफार. ते पण मसूरच्या डाळीतच भिजवलेलं आहे. आणि ह्या डाळी आता सगळ्या स्वच्छ अशा पाण्यानं 2-3 वेळा धुवून यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी वतून ठेवलेलं आहे.
नकोच मला.
रात्रभर याला आपण पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे स्वच्छ डाळी धुतलेल्या आहेत.
त्याच्यामुळे.
तर असं डाळी स्वच्छ धुवून असं पाणी भरून ठेवलंय आणि सकाळपर्यंत आपल्याला डाळी भिजून द्यायचे चांगले.
तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी असं सगळ्या डाळीमधलं पाणी काढून डाळी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. डाळी बारीक करताना त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. तर बघा अशा प्रकारे सगळ्या डाळी अशा स्वच्छ धुवून पाणी निथळून ठेवलेलं आहे. आणि
तर आपण ह्या डाळी ना बारीक करून घ्यायच्यात, म्हणजे जास्त पिठासारखे बारीक करायचे आहेत, ओबड धोबड अशा बारीक करून घ्यायचे. तर चला आपण आता ह्या डाळी बारीक करून घेऊ. अशा प्रकारे आपण ओबड धोबड असं बारीक करून घेतलेले. तर आपण आता यामध्ये काढून घेऊया सगळ्या डाळी अशा बारीक करून यात काढून घ्यायच्या. तर मी हरभऱ्याची डाळ नाही अशी ओबड धोबड बारीक वाटून घेतलेले आहे, बघू शकताय तुम्ही. आणि याच्यानंतर मी आता मटकीची डाळ वाटून घेणार आहे. आणि नंतर मसूर, उडदाची डाळ आणि थोडी मुगाची पण मिक्स केली आहे. पण सगळ्या डाळी मी अशा मिक्स केल्यात, पण पूर्ण नाही मी तुम्हाला सांगितलं. उडदाची मटकीची डाळ पण अशा प्रकारे ओबडधोबड बारीक करून घेतलेले, अजून राहिलेले पण आपल्याला करायचे. तर हे पूर्ण हरभऱ्याची डाळ आणि मटकी डाळ असे बारीक करून घेतलेले. आता आपल्याला उडदाची डाळ आणि जे मसूरची डाळ, मुगा डाळ एकत्र बारीक करून घ्यायची आहे. तर आता हे आपण डाळी पूर्ण अशा बारीक करून घेतले आणि आपल्याला लसूण, जिरं आणि ओवा तिन्ही पण एकत्र बारीक करून घ्यायचं.
तर हे 2 चमचे मी जिरं घेतलं आहे आणि आपल्याला ओवा पण 1 चमचा घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पोट वगैरे बिघडू नये. तर याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. बघू शकता हे आपलं ओबडधोबडच बारीक केलेलं आहे मी, एकदम पण असं बारीक करायचं नाही. तर चला आपण याच्यावर हे ओतून घेऊ. आणि आपल्याला हा लसूण पण बारीक करून घ्यायचा आहे. जर अद्रक वगैरे असलं तर ते पण बारीक करू घालू शकताय, मी काही नाही टाकत आहे. तर लसूण पण असा एकदम असं बारीक करून घेतला आहे. तर आता आपण चवीपुरतं मीठ पण टाकणार आहे बरं का. नंतर हळद पावडर, नंतर हे लाल तिखट, कलर येण्यासाठी हे थोडं लाल तिखट टाकायचं. आणि धनिया पावडर पण थोडी टाकायची. तर आता हे आपण ना पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. आणि कोथिंबीर पण एक टाकून घ्यायची, तुम्हाला टाकायचं असले तर टाकू शकताय, नाही टाकले तरी पण चालतं.
तर बघा असं परातीला ताटाला तेल लावायचं जेणेकरून आपले सांडगे परातीला किंवा ताटाला चिटकू नये. तर बघा अशा प्रकारे आपले झालेलं आहे पीठ तयार. आणि हे बघा असं हातामध्ये पीठ घ्यायचं आणि थोडं थोडंसं असं छोटे छोटे सांडगे सोडायचे, सांडगे किंवा वडे. अशा प्रकारे जवळजवळ, जास्त पण जवळजवळ काढायचं नाही, नाहीतर ते चिटकू शकतात.
असे छोटे छोटे सांडगे पाडून घ्यायचे आपल्याला आणि ताटांना थोडंसं तेल पुसायचं म्हणजे चिटकणार नाही.
बघा एकमेकांना. पीठ थोडंसं लांबट करायचं आणि हाताने करायचं. पहिल्यांदा पीठ घेताना हाताला थोडंसं पाणी लावायचं, सारखं सारखं लावायचं नाही परत.
तर बघा झालेले असे एवढेसे सांडगे बनवून किती मस्त दिसतात बघा, एकसारखे झालेत सगळे आणि एवढंसं पीठ उरले अजून. आणि आता बघा सगळे झालेले आहेत सांडगे बनवून. तर 1 2 3 असे भरपूर ताटं झालेले आहेत बनवून. कसे झाले आजचे सांडगे आणि सांडग्यांची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा असं किती मस्त झाले, कडकडीत असं उन्हामध्ये ठेवून दिलेले आहेत सांडगे. आणि याला आत्ता 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवायचे.
अशा प्रकारे वाळले. अजून एक दिवस त्याला चांगलं खडखडीत आपण वाळवून घ्यायचंय. तर मस्त असा वास सुटलाय सांडग्यांचा छानपैकी. आता याची भाजी बनवून खाल्ल्याशिवाय आपल्याला याची चव पण कळणार नाही.
आता बघू शकता संध्याकाळी 7 वाजले आणि एवढं काही जास्त ऊन लागलेलं नाही, थोडं थोडं सुकले सांडगे.
तर चला आता हे सगळे सांडगे मी एकत्र करणार आहे आणि असेच उघडे सुकायला ठेवणार आहे.
आता मी आत फॅन खाली पण याला सुकत ठेवणार आहे.
तर सांडग्याची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.
कशी झाले सांडगे ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. आणि.
तर बघा अशा प्रकारे आपले सांडगे बनवून 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून मस्त असे तयार आहेत भाजी बनवण्यासाठी.
काय बनवून ठेवायचं नाही सगळ्याला
तर बघा किती मस्त कलर पण किती मस्त आलेला आहे आणि आकाराने पण सगळे एकसारखे झालेले आहेत.
एका नवीन गेला.
त्याला तिरकोणी कापायला लागतंय.
तर कशी वाटली आपली सांडग्याची रेसिपी आणि आपला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन रेसिपीसोबत. चला तर मग आजचा व्हिडिओ एवढाच. Bye bye.